नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत की हळदीमध्ये सगळ्यात मुख्य कीड म्हणजे ती म्हणजे हुमणी अळी. आणि हुमणी अळीसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो आणि काय त्यावर प्रिव्हेंटिव्ह देऊ शकतो किंवा लगेच इन्स्टंट आपण त्यामध्ये काय देऊ शकतो, तर आपण त्यावर आता सध्या चर्चा करणार आहे. नमस्कार, मी Rishikesh Bodkhe, B S C agriculture, सध्या अदामामध्ये कार्यरत आहे. तर आज आपण प्रत्यक्ष हळदीच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपण यासाठी काय प्रिव्हेंटिव्ह गोष्टी करू शकतो, त्या प्रिव्हेंटिव्ह गोष्टी तुम्हाला मी थोडक्यात दोन मिनिटात सांगतो. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, हुमणीच्या चार स्टेज असतात, एक लार्वी, प्युपा आणि अडल्ट, या चार स्टेज असतात हुमणीच्या. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, हुमणी सगळ्यात जास्त त्रास कुठं देतं किंवा त्रास म्हणल्यापेक्षा त्याची डॅमेजिंग स्टेज कोणती आहे, तर डॅमेजिंग स्टेज असते लार्वी. लार्वी म्हणजे काय की ज्यावेळेस आपली हुमणी अळी तुम्हाला शेतात दिसेल त्यावेळेस काय असते, सी शेपमध्ये अळी आपल्याला ती दिसते पांढऱ्या कलरची. ती काय करते, मुख्यत्वे ती काय करते, तिचं खाद्य काय असते, शेणखत असते, बरोबर आहे, कारण ती तर तुमचं डायरेक्ट खात नाही. पण ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये शेणखत आपण टाकतो त्यावेळेस निश्चित त्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला निश्चित दिसतो. पण याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यासाठी आपल्याला दोन गोष्टी असतात. एक तर एक आपण त्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये करू शकतो किंवा इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असतील आपल्याला तर आपण ड्रीपद्वारे आपण दोन ह्या गोष्टी करू शकतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण सध्या बोलूया की आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काय करू शकतो. प्रिव्हेंटिव्हमध्ये काय की सुरुवातीमध्ये हुमणी आपल्या शेतामध्ये आलीच नाही पाहिजे, कारण एक एक जर एक जर असलं तर एकची लार्वी होणार नाही, लार्वीचा प्युपा होणार नाही आणि प्युपाचा अडल्ट होणार नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला काय फॉलो करायच्यात मी तुम्हाला आत्ताच सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या अदामा कंपनीचं फोरपिडो म्हणून ग्रॅन्युल आहे, त्यामध्ये कंटेन आहे chlorantraniliprole point fifty three percent plus fipronil point eight percent असं दोन्हीचं कॉम्बिनेशन प्लस फोर्टिफाईड झिंक त्यामध्ये आहे. आणि हे काय करतं, याची मोड ऑफ ॲक्शन कसे येतात आणि हे कसं काम करते आपण ते सध्या या लगेच आता तुम्हाला सांगतोय. तर त्यामध्ये आपलं जे काही जे आपलं जे काही फोरपिडो आहे हे आपण सुरुवातीला हळद पेरता वेळेस एकरी तीन बॅग सुपर फॉस्फेट आपण प्रत्येक जण टाकतो. त्यामध्ये आपल्याला तीन किलो आपल्या अदामाचं फोरपिडो घ्यायचं आहे आणि ते सुरुवातीला आपल्याला जर टाकलं आपण इन्स्टंटमध्ये तर जे काही आपल्या शेतात एग असतील त्या एगला ते नक्कीच त्याच ठिकाणी किल करतं. आणि दुसरी गोष्ट, जर किंवा एखाद्या एगची जरी लार्वी झाली असेल तर ती ही गोष्ट ते कंट्रोल करू शकतं. कशी करतं, त्यामध्ये त्याचे दोन मोड मोड ऑफ ॲक्शन असतात. एक ते एक सिस्टमॅटिक आहे आणि दुसरी गोष्ट काय, कॉन्टॅक्ट आहे. कॉन्टॅक्टमध्ये कसं आहे, ज्यावेळेस ते पूर्ण ग्रॅन्युअल आपल्या शेतामध्ये बेडमध्ये पसरून जातं, ज्यावेळेस एक किंवा महिना झाला, पंधरा दिवस झाले, त्यावेळेस ते प्रॉपर आपल्या बेडमध्ये आपलं जे काही ग्रॅन्युअल आहे ते स्थिर असतं. त्यामध्ये हुमणी अळी जरी तयार झाली तरी त्याच्या जर कॉन्टॅक्टमध्ये आली तर निश्चित ती पॅरालाइज होते आणि पॅरालाइज झाल्यानंतर तिचं खाद्य बंद होते आणि ती इन्स्टंट तीन ते चार दिवसात काळी पडल्याशिवाय राहत नाही. असे आपल्या अदामाचे फोरपिडोचे रिझल्ट आपण ओरिएंटेड केलेले आहेत आणि आहेत. आणि दुसरी गोष्ट काय, आता सध्या ज्यांनी फोरपिडो वापरला नाही ठीक आहे, कोणाला माहीत नव्हतं ह्या गोष्टी ठीक आहे, पण आता लगेच इन्स्टंटमध्ये कोणाच्या शेतात जर हुमणी आली हुमणी अळी आली असेल तर आपल्याला काय करायचं, तर आपल्याला काय करायचं, अदामा कंपनीचं अनोलिक थायमिथॉक्झॉन प्लस लॅमला सायलोथ्रिन आपल्याला एका एकरासाठी पाचशे एम एल ड्रीपमधून सोडायचं आहे किंवा आपल्याला त्याची ड्रिंचिंग करायची आहे. लगेच इन्स्टंट रिझल्ट आपल्याला दिसतील, दुसऱ्या किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला हुमणी अळी तुमच्या बेडच्या बाहेर आलेली दिसेल. हेही आपण ह्या याचं इन्स्टंटमध्ये आपण ते करू शकतो आणि प्रिव्हेंटिंगमध्ये ते करू शकतो, कारण हुमणी अळी सध्या सगळ्यात जास्त हळदीमध्ये नुकसान करणारी अळी आहे. त्यासाठी आपण ह्या गोष्टी निश्चित करू शकतो. आणि सगळ्या शेतकऱ्यांना माझं एकच निवेदन आहे की आपण हुमणीसाठी निश्चितच ह्या गोष्टी करा आणि रिझल्ट ओरिएंटेड आहे. धन्यवाद.